Welcome to all. योजना आपण बघणार आहोत लिबरलाइज रेमिटन्स स्कीम, त्याला L R S योजना म्हणतात, बरोबर. पण ही योजना दाखवायच्या आधी मला पहिल्यांदा ओके हा क्वेश्चन्स तुम्हाला दाखवणं अत्यंत गरजेचं आहे. हा कंबाईन दोन हजार बावीस की एकवीस हा पूर्वपरीक्षेचा प्रश्न आहे. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये बँक ग्राहकाच्या, एक मिनिट, एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये बँक बँक ग्राहकाच्या विवादाचे स्वस्त आणि जलद निपटारा करण्यासाठी ओके ही योजना सुरू करण्यात आलेली होती. ओके, मला सांगा हा जो प्रश्न आहे म्हणजे हा आरबीआयनं जे योजना सुरू केली त्या संदर्भातला हा प्रश्न आहे, बरोबर. याचा आन्सर काय होतं? बँकिंग लोकपाल योजना. आता परीक्षा झाल्यानंतर आन्सर काढण्यात काही रॉकेट सायन्स नाही आहे. आता पुढे बघा, सेम लक्षात ठेवायचं, जे प्रश्न आले नाही त्यावर फडफड करायचं आहे बरं आपल्याला जास्त. एक स्कीम आहे L R S, यावर ऑलरेडी मी लेक्चर हे घेतलेलं आहे, पण का बरं आता लेक्चर घेत आहो तर बघा, कारण तुम्हाला माहित असेल या महिन्यामध्ये बऱ्यापैकी डाटा हा येऊन राहिलेला आहे इकॉनॉमिक्सचा, तर तो आपला काय असला पाहिजे, मजबूत असला पाहिजे. बघा L R S म्हणजे लिबरलाइज रेमिटन्स स्कीम काय आहे सांगतो बेसिक, एकदम तणाव घेऊ नका. Transfer abroad hit a record twenty seven billion in financial year चोवीस टिल जानेवारी, जानेवारीपर्यंत, म्हणजे त्यानंतर फक्त तीनच महिने राहते ना. ट्वेंटी सेवन बिलियन हे काय अब्रॉडमध्ये गेले. पण मला पहिल्यांदा तुम्हाला योजना समजून सांगायला लागेल, म्हणजे ही योजना बरोबर तुम्हाला लक्षात येईल. ठीक आहे, आता बघा ही स्कीम काय आहे. गव्हर्नमेंट ऑफ इंडियानं liberalise remittance scheme, government of India म्हणण्यापेक्षा आरबीआय ना, आरबीआय शब्द हा स्पेसिफिक असेल इथं. आरबीआयने चार फेब्रुवारी दोन हजार चार या रोजी बरोबर ही योजना सुरू केली, L R S योजना, लिबरलाइज रेमिटन्स स्कीम. ही योजना काय आहे तर ही योजना आहे जो काही इंडिव्हिज्युअल एक भारतीय व्यक्ती असेल, म्हणजे वैयक्तिक भारतीय व्यक्ती असेल, जर त्याला विदेशामध्ये टुरिझमला, एज्युकेशनला, हेल्थ किंवा ई टी सी इतर कारणामुळे, गुंतवणूक नाही बरं का, टुरिझम, एज्युकेशन, हेल्थ किंवा इतर, यामध्ये इन्व्हेस्टमेंट वगैरे नाही, यामुळे जर विदेशात जायचं असेल तर साहजिक आहे रुपया आपला डॉलरमध्ये कन्वर्ट करावा लागेल. तर ती स्कीम अतिजलद वेगानं या L R S योजनेअंतर्गत ही सुविधा प्राप्त होईल किंवा या अंतर्गत त्याला स्कीम मध्ये त्याला बेनिफिट मिळेल. कशा अंतर्गत? या L R S अंतर्गत. म्हणजे एका वाक्यामध्ये काय, भारतीय व्यक्ती विदेशात वेगवेगळ्या कारणानिमित्त जो जातो तर त्याला रुपया डॉलरमध्ये कन्वर्ट करण्यासंबंधी ही योजना, बरोबर. मग याची मर्यादा किती आहे? याची मर्यादा आहे एक व्यक्ती दोन लाख पन्नास हजार डॉलर युएस डॉलर, हा लक्षात ठेवायचं बरं का, ओके, रुपये नाही, दोन लाख पन्नास हजार डॉलर काय करू शकतो, रुपया डॉलरमध्ये कन्वर्ट करू शकतो या योजनेअंतर्गत. ठीक आहे, नंबर एक. आणि इथं लक्षात ठेवायचं, बजेट दोन हजार तेवीस चोवीस मध्ये या योजनेअंतर्गत गव्हर्नमेंट ऑफ इंडियानं वीस टक्के हा टॅक्स लावला होता. त्याआधी ही योजना टॅक्स फ्री होती. म्हणजे मला सांगा, ही करंटमध्येच योजना आहे, तेवीस चोवीसच्या बजेटमध्ये दोन हजार चोवीसच्या पूर्वपरीक्षेला उपयोगी आहे ना.
वीस टक्के टॅक्स लावलं होतं. सिंपल भाषेमध्ये बघा, दोन हजार चारमध्ये सुरुवात. भारतीय व्यक्ती जर विदेशामध्ये गेला तर त्याला ट्रान्झॅक्शन सोपी व्हावं त्यासाठी नावच आहे लिबरलायझेशन रेमिटन्स स्कीम, बरोबर? इथपर्यंत किती मर्यादा? दोन लाख पन्नास हजार यू एस डॉलर आणि वीस टक्के त्यावर टॅक्स लागेल. ठीक आहे, बेसिक झालं. आता मला एक उत्तर द्या तुम्ही, का रे पोरं हो, जर या योजनेअंतर्गत डॉलर चाललं की डॉलर येत आहे? डॉलर चाललं म्हणजे आउटवर्ड आहे. जसं भारतीय व्यक्ती विदेशातील भारतीय व्यक्ती भारतामध्ये कसं पाठवतो त्याला इनवर्ड म्हणतात आणि त्याला आपण रेमिटन्स म्हणतो, बरोबर नाही का? जो बीओपीच्या इनव्हिजिबल पार्टमध्ये येतो. इथं आउटवर्ड होत आहे. मग आता मला सांगा, जेवढं LRS अंतर्गत आउटवर्ड होईल तेवढं भारतामध्ये डॉलरचं प्रमाण हे कमी होईल. बाहेर चाललं ना डॉलर या योजनेअंतर्गत, त्यामुळे रुपया कुठेतरी अस्थिर व्हायला काय होईल? सुरुवात होईल. रुपया अस्थिर होणे म्हणजे काय, तर डॉलरच्या तुलनेमध्ये जास्त रुपये देणे. तुम्हाला माहित असेल व्यापार या बेसिक चॅप्टरमध्ये आपण या सगळ्यांचा काय करत असतो, अभ्यास करत असतो, बरोबर नाही का? आणि आंतरराष्ट्रीय भांडवल चळवळ जे सिलेबसला आहे आपल्या त्यामध्ये याचा अभ्यास होतो. तर जे आउटवर्ड होईल कशाचं? डॉलरचं, त्यामुळे साहजिक आहे रुपया हा अस्थिर होईल ना, बरोबर? आणि सेम मला सांगा, विदेशातील व्यक्ती जर भारतामध्ये आला तर ते इनवर्ड होईल, त्यामुळे भारताला डॉलर प्राप्त होईल. युपीएससी मध्ये एक प्रश्न आला होता, माहिती आहे का? तो प्रश्न असा होता की जर भारतानं एखाद्या खेळाचं आयोजन केलं तर ती भारताची आयात आहे की निर्यात आहे? भारतानं आयोजन केलं, विदेशातील व्यक्ती भारतामध्ये येणार म्हणजे भारताला डॉलर मिळेल ना, म्हणजे भारताची ती आयात होईल. समजलं? त्यामुळे हा युपीएससीचा प्रश्न होता बरं का. तर सो ही न्यूज होती. आता न्यूज बघा काय म्हणते, LRS अंतर्गत ट्रान्सफर अब्रॉड, साहजिक आहे बाहेर, hit a record twenty seven billion गेले म्हणते. किती? फायनान्शियल इयर चोवीस मध्ये जानेवारीपर्यंत फक्त. बघा इथं काय म्हटलं गेलेलं आहे की एप्रिल तेवीस ते जानेवारी चोवीस पर्यंत ट्वेंटी सेवन बिलियन गेले. ही मोठी रक्कम आहे बरं का, बरोबर? आणि हा ट्रेंड दिला बघा, कोरोनाच्या काळामध्ये मायनसमध्ये, बरोबर नाही का? तेवीस चोवीस मध्ये म्हणजे मागच्या वर्षीचा अडतीस बिलियन डॉलर हे बाहेर गेले. जवळपास या वर्षी पण तेवढंच जाईल, कारण ह्या जानेवारीपर्यंतचा डाटा आहे ना रे पोरं हो. ठीक आहे. तर ते काय म्हणतात, outflow foreign traveller made up the fifty four percent of the total first दहा मंथ. म्हणजे ट्रॅव्हलर मध्ये तुम्हाला म्हणलं टुरिझम वगैरे. ठीक आहे. बेसिक बघा किती नेऊ शकता तुम्ही रे, दोन लाख ऐंशी हजार काय डॉलर, दोन लाख सॉरी पन्नास हजार डॉलर पर्यंत नेऊ शकता. आणि यावर किती टक्के कर लावलेला आहे गव्हर्नमेंटनं, वीस टक्के हा कर लावलेला आहे. चला ठीक आहे इथपर्यंत. आणि बेसिक अजून काही नाही आहे याच्यामध्ये, बस एवढं जेवढं काय मुख्य उद्देश काय आपला, मी तुम्हाला काय म्हटलं, आपण टॉपिक कोणते उचलून आलो माहितीये का, जे तुमच्या वाचनात येणार नाही आहे पण परीक्षेत येणार आहे, म्हणून मी तुम्हाला पहिल्यांदा हा प्रश्न आणला. ठीक आहे, जसं उदाहरणार्थ मला सांगा, काल आपण बघा फेम नावाची योजना घेतली, आठवते? फेम नावाची योजना घेतली. ज्या लोकांनी कालचं लेक्चर बघितलं नसेल त्यांनी बघा लेक्चर. ओके, कालचं लेक्चर आहे हे बघा, आला फेमवर प्रश्न. Is that clear? त्यामुळे हे पीवाय क्यूवर जर तुमची पकड असेल, हळूहळू काय करा, मी लेक्चर घेतो पण माझ्याकडचं हे काम तुम्ही वाढवू नका. कोणतं काम? हे पीवाय क्यू आणणे. मी जर तुम्हाला एवढं म्हटलं, आठवते का की बा बँकिंग ऑम्बुड्समॅनवर प्रश्न आला होता, तर तुम्हाला हा प्रश्न आठवला पाहिजे. म्हणजे आपलं लेक्चर अजून फास्ट होईल आणि जास्तीत जास्त मुद्दे मी काय करेल यामध्ये कव्हर करेल. चला कळली इथपर्यंत? तर या प्रकारे त्याला काय म्हणतात की हे होतं. हे योजनेवर बघा प्रश्न कसं विचारतो, एक वेळा बघून घ्या, मी टेलिग्रामवर टाकतो ही नोट्स. चला कळलं रे तुम्हाला लिबरलाइज रेमिटन्स स्कीम म्हणजे काय तर ते? ठीक आहे, नोट्स बऱ्यापैकी बघून घ्या किंवा मी टेलिग्रामवर टाकतोच नोट्स उद्या काढून, त्यामुळे तुम्हाला चांगला याचा फायदा होईल. ठीक आहे, आणि जे करंटचे लेक्चर आणि ही ऑफर बघा, या ऑफरला जवळपास तुम्ही उदंड प्रतिसाद दिला आहे बरं का. ठीक आहे, मी उद्या आकडा याचा प्रसिद्ध करतो तुम्हाला किती हे झालं तर. आणि एक अपडेट होतं या याच्यामध्ये, आपण एक दिवस म्हणजे याला एक्सटेंड करत आहोत. काही पोरांचे टेक्निकल इश्यू झाले व्यवस्थापकाकडे, तर एक दिवस आपण एक्सटेंड करत आहोत याला. योजना काय तुम्हाला चांगल्या तऱ्हेने माहिती आहे, पंधरा टक्के ऑफ आणि सोबत चालू घडामोडी बॅच फ्री. पण चालू घडामोडी बॅच म्हणजे थातूर मातूर नाही आहे, या सगळं कव्हर होईल एक वर्षाचं. आतापर्यंत मी चौपन्न व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेले आहे. विषय कळला का? सगळं एक टोटल याच्यात म्हणजे फुल पॅकेज असेल ही बॅच. त्यामध्ये समजा उद्देश काय, इकॉनॉमी तुम्ही नॉर्मली बॅच घेताच, बरोबर नाही का, सोबत तुम्हाला चालू घडामोडी पण बॅच द्या, पंधरा टक्के ऑफ पण द्या. म्हणजे काय होईल, एका बॅचमध्ये तीस मार्काची तयारी होईल. ज्याला इको घ्यायचा आहे एकामध्ये तीस, पॉलिटी घ्यायचा आहे एकामध्ये तीस, आणि ज्याला कंबो घ्यायचा आहे इको पॉलिटी त्याला किती, पंचेचाळीस प्लस मार्काची यामध्ये तयारी होईल. म्हणजे पन्नास टक्के शब्द मी वापरतो आणि आतापर्यंत तरी सर्वात स्वस्त ही आहे. एक वेळा बघून घ्या, हा ॲप आहे आपला, बरोबर. आणि रेफरल कोड का वापरायचा तुम्हाला, होली टेन. ठीक आहे, मागच्या चार पाच दिवसापासून त्याला काय म्हणतात ऑफर चालू आहे, एक दिवस मी एक्सटेंड करून देतो. ठीक आहे इथपर्यंत. चला LRS योजना समजली तुम्हाला चांगल्या तऱ्हेनं, चलो डन. इथंच आपण थांबू. कुठला टॉपिक जर पाहिजे असेल तुम्हाला, आणि तुमचा एक प्रश्न आहे, सर तुम्ही मराठी न्यूजपेपर का घेत नाही असं तुमचं म्हणणं आहे. यासाठी घेत नाही मी, कारण एक तर न्यूज येत नाही पहिली गोष्ट, आली तर तुम्ही वाचून घेता दुसरी गोष्ट, आणि तिसरी या प्रकारची न्यूज जर घेतली तर आपला उद्देश काय याचा, शून्य ते तुम्हाला चाळीस पर्यंत नेणे नाही, त्यासाठी आपल्या बेसिक बॅचेस आहे या शून्य ते चाळीस वाल्या. हा उद्देश काय आहे तुम्हाला चाळीस वरून तुम्हाला पंचावन्न वर नेणे. त्यामुळे असे फ्रंट जर ओपन केले तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. ओके चलो ठीक आहे, लेक्चर कसं वाटलं ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, आणि कोणते टॉपिक असेल तर ते पण मला सांगत चला. ठीक आहे, चलो ओके, thank you.